अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्ताची तारीख आणि वेळ पुण्यामध्ये ठरली आहे.
22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे.
पंचांगकर्ते ज्योतिषी गौरव देशपांडे यांनी.
मंदिरातील श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा.
अयोध्येत राम मंदिर साकारलं जात आहे. हा इतिहासातला एक खूप मोठा क्षण म्हणून ओळखला जाणार आहे. यामध्ये तुमचा एक वाटा आहे. हा मुहूर्त नेमका कसा काढला गेला, हा योग कसा जुळून आला?
तर मी पुण्याहून देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे. 22 जानेवारी 2024 रोजी जी प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होतीये त्याविषयी मुहूर्त काढण्यासंबंधी आपल्या अयोध्येच्या राम मंदिर ट्रस्टचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य आचार्य गोविंददेवगिरी महाराज, एप्रिल 2023 मध्ये आळंदी मुक्कामी आलेले असताना त्यांनी आम्हाला बोलावलं आणि अयोध्येच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अतिशय शुद्ध मुहूर्त काढून द्यावा असं सांगितलं. पंचांगाची पाचही अंग अतिशय अनुकूल असतील तरच तो मुहूर्त निघतो. तर त्याबरोबर तिथीबरोबर वार बघितला तर द्वादशी तिथीला सोमवार येतोय जानेवारी महिन्यातल्या. तर सोमवारी जर प्राणप्रतिष्ठा केली तर ती कल्याणप्रद लाभप्रद असते असं सांगितलंय मुहूर्त चिंतामणी ग्रंथामध्ये. आमच्याकडून महाराष्ट्रातनं हा गेलाय, अन्य विद्वानांनी पण हा दिलेला असू शकतो. पण एक खारीचा वाटा जो आपण म्हणतो की आपल्यातर्फे प्रभू रामचंद्रांची या रूपात सेवा आणि पुणा हे विद्येचं माहेरघर आहे, त्या दृष्टीने एक सेवा रुजू झाली असं मी समजतो.
एबीपी माझा.